दरम्यान तिकडे रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा कायम असताना केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांचा 2 दिवसीय महाराष्ट्र दौरा आहे. रायगड दौऱ्यानंतर शहा राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार Sunil Tatkare यांच्या रोह्यातील निवासस्थानी भेट देणार आहेत. तसंच स्नेहभोजन सुद्धा करणार आहेत. पण या भेटीमुळे शिवसेना शिंदे गट आणि भरत गोगावले अस्वस्थ झाल्याची चर्चा आहे. Amit Shah हे शनिवारी रायगड किल्ल्यावर येणार आहेत. इथला कार्यक्रम संपल्यावर ते खासदार तटकरे यांच्या रोहा तालुक्यातील सुतारवाडी निवासस्थानी भेट देणार आहेत. दरम्यान रायगडच्या पालकमंत्रीपदाचा प्रश्न उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिष्ठेचा केलेला आहे. तर Amit शहांचा हा दौरा कसा असेल पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. 12 एप्रिलला सकाळी 10 वाजता पुणे विमानतळावर त्यांचं आगमन होईल. सकाळी 10:45 वाजता पाचाडमध्ये लँडिंग होईल. रायगड किल्ल्यावरील मुख्य कार्यक्रम सकाळी 11 ते दुपारी 1 पर्यंत असेल. दुपारी 2 वाजता Sunil Tatkare यांच्या निवासस्थानी भोजनासाठी ते थांबणार असल्याची माहिती मिळते. दुपारी 3 वाजता ते मुंबईकडे रवाना होणार आहेत. त्यानंतर दुपारी 4 ते 6 वाजेपर्यंत सह्याद्री अतिथीगृहावर त्यांचा मुक्काम असेल आणि 13 एप्रिलला सकाळी 10 वाजता ते पुन्हा दिल्लीकडे रवाना होतील. दरम्यान Amit शहांच्या दौऱ्यासाठी रायगड दौऱ्यावर जय्यत तयारी करण्यात आली आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मेहबूब जमादार यांनी.
आज 12 एप्रिल रोजी किल्ले रायगडवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या पुण्यतिथीला अभिवादन करण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे येत असल्यामुळं रायगडवर अक्षरशः पोलीस छावणीचे स्वरूप आलेले आहे. कडेकोट बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आला आहे. हा आपण या ठिकाणी आहोत, इथं हा रोपवे आहे, रायगड किल्ल्याचा रोपवेचा प्रवेशद्वार आहे. या ठिकाणून Amit Shah हे रोपवे ठिकाणी प्रवेशद्वार करतील व इथूनच रोपवे मार्गे Amit Shah हे रायगडावर जातील. Amit Shah यांच्याबरोबर फडणवीस, मुख्यमंत्री फडणवीस असणारे उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व इतर राज्याचे मंत्रीही अनेक अनेक मंत्री Amit Shah यांच्या दौऱ्यासोबत या ठिकाणी असणार आहे. या ठिकाणी भरगच्च कार्यक्रम जो या ठिकाणी समाधीस्थळी व रायगड किल्ल्यावर आहे. त्यानंतर Amit Shah हे रायगडमध्ये सुतारवाडी खासदार Sunil Tatkare यांच्या घरी ते जाणार आहेत व तिथं कदाचित त्यांचं भोजनही होईल असं सांगण्यात येत आहे. व आज दिवसभर या ठिकाणी रायगडवर पोलीस म्हणजे कडक बंदोबस्तात, मग पोलीस असो या इतर SPG commando असो, मिलिटरी असो, NDRF असो, CRPF असो, अनेक कमांडोच्या बंदोबस्तात Amit Shah यांचा हा दौरा आता पार पडत. NDTV मराठीसाठी मेहबूब जमादार, रायगड.
दरम्यान पालकमंत्रीपदाचा तिढा लवकरच सुटेल अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेली आहे.
तर मग आधी आधी तटकरेकडे जाणार आहेत का?
काळजी करू नका. जरी नाशिक रायगडचा तिढा सुटलेला नसला तरी काम चाललेलं आहे. काय जो काही त्यांचा बजेट असतं ते आम्ही दिलेलं आहे, निधी दिलेला आहे, दोन्हीकडे निधी वाढवलेला आहे. 22,000 कोटी रुपयाची सगळीकडे तरतूद केलेली आहे. सुटे, थोडासा धीर धरा, धीरे धीरे.
पण शहा.
आम्ही Amit Shahना अशी विनंती केली होती, आपण जर मुंबईत असाल तर ह्यावेळेस माझ्याकडे तुम्ही भोजनाच्या करता यावं आणि तुम्ही जर तिथंच म्हणजे रायगडच्या परिसरात असाल तर आमचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्याकडे यावं. तटकरे साहेबांनी अमित भाईंना निमंत्रण केलेलं आहे, CMला, दोन्ही DCMला, नंतर त्या भागातले मंत्री या नात्याने आमचे गोगावले साहेबांना, त्याच्यानंतर उदय सामंत साहेबांना, असं सगळ्यांना निमंत्रित केलेलं आहे.